नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख, व्हिडिओग्राफर आहेत. जागतिकीकरण हा शब्द आपण बरेचदा वापरतो आणि जागतिकीकरणाचे फायदेसुद्धा आपल्याला सगळ्यांना, सगळ्या जगातील लोकांना मिळालेले आहेत. म्हणजे एका देशात तयार झालेल्या वस्तू किंवा एका देशात मिळालेलं तेल, इंधन वगैरे दुसऱ्या देशांना पुरवायचं आणि सगळ्या देशांनी एकमेकांशी एकमेकांच्या फायद्याकरता व्यापार करायचा आणि सगळ्या जनतेचंच जीवनमान, राहणीमान उच्च करायचं, ही जागतिकीकरणाची खरी भूमिका आहे. परंतु या जागतिकीकरणामध्ये एक आणखीन प्रश्न असतो की या जागतिकीकरणाच्या साखळ्या जर मध्येच तुटल्या तर मोठा अनावस्था प्रसंग ओढवतो. हे सगळं मी अशाकरता सांगतोय की आत्ता गेल्या चार ते सहा दिवसांमध्ये येमेन हा जो अरेबियन पेनिन्सुलावरचा देश आहे, म्हणजे अरेबिक द्वीप द्वीपकल्पावरचा देश आहे, जो भारतापासून काही फार लांब नाही आहे. भारताच्या मागे एकदा मी सांगितलं होतं की मुंबईपासून तुम्ही सरळ पश्चिमेकडे गेलात तर पहिला देश लागतो तो मस्कत, त्याच्या दक्षिणेकडे गेलात की लागतो तो देश आहे यमन. यमन देश हा त्या मस्कतच्या दक्षिणेला आणि सौदी अरेबियाच्या दक्षिण आणि पश्चिमेला आहे. आता या देशाचं वैशिष्ट्य असं आहे की या देशामध्ये काहीही अशी वस्तू आता तयार होत नाही की जी वस्तू इतर कोणाला हवी असेल. पूर्वी त्यांचे ऊद ही जी वस्तू असते, जे ऊद वास सुवासाकरता वापरतात ना, त्या ऊदचं उत्पादन येमेनमध्ये खूप जास्ती होतं आणि जगभरात उदाला मा मागणी खूप असल्यामुळे त्यांचा तो व्यापार चालत असे. आणि हे पूर्वी म्हणजे कसं ख्रिस्तपूर्व दोन हजार वर्ष वगैरे तेव्हापासून हे चालत असे. पण आत्ताच्या घडीला त्यांच्याकडे काही नाही, तेलही त्यांच्याकडे फार नाही आहे. त्यांच्याकडे भरपूर लोकं आहेत आणि ती लोकं अत्यंत भांडखोर आहेत. त्यांच्याकडे दोन मुख्य पक्ष आहेत, एक म्हणजे सुन्नी इस्लामचे येमेनचे नागरिक आणि दुसरे येमेनचा उत्तर भाग आणि मध्य येमेनचा भाग, इथे हुती नावाचे एक टोळी राहते आणि ते हुती शिया नागरिक आहेत. आणि एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद आणि नऊ दोन हजार या तिन्ही वर्षांमध्ये त्या हुती लोकांनी येमेनमध्ये प्रचंड दंगे आरंभले आणि शिया सुन्नी दंगे इतके वाढले की एकोणीसशे नव्वद ते दोन हजारामधल्या दंग्यानंतर दोन हजारच्या पुढे येमेनचा एक तृतीयांश भाग या हुती लोकांनी बळकावून घेतला आणि या एक तृतीयांश भागामध्येच येमेनची राजधानी सना ही सुद्धा येते. त्यामुळे सध्या येमेनची जी ओरिजिनल राजधानी आहे सना, ती हुती लोकांच्या ताब्यात आहे आणि हे हुती शिया आहेत, त्यामुळे यांना इराणचा सदैव पाठिंबा असतो आणि इतर ठिकाणीही ते भांडणं करत असतात. येमेनमध्ये एकोणीसशे नव्वद ते दोन हजारपर्यंत दंगे झाले, दोन हजार चार ते दोन हजार पंधरा आणखीन फाईट झाल्या आणि तिथे गृहयुद्ध सुरू झालं आणि हुती लोकांनी, मी म्हटलं असं, या एक तृतीयांश येमेनवरती आपला कब्जा मिळवलेला आहे. परंतु या कब्जामध्ये साधारण तीनशे मैलाचा लाल समुद्र जो आहे, ज्याला रेड सी म्हणतात, त्या लाल समुद्राचा किनारा पण यांच्या ताब्यात आहे. तिथे एक दोन बंदरं देखील यांच्या ताब्यात आहेत. आता हे महत्त्वाचं का आहे, तर आपण जर नकाशा बघितलात तर येमेनच्या समोर लाल समुद्राच्या पलीकडे जो भाग आहे तो येतो इरिट्रिया. आधी तो इथिओपिया देश होता. इथिओपिया देशाची फाळणी झाली, त्याच्यातला समुद्रकिनाऱ्याकडचा भाग एरिट्रियाकडे मिळाला आणि तिथे जिबुटी नावाचा एक आणखीन छोटा देश निर्माण झाला. त्या जिबुटी देशाचं बंदर, जे जिबुटी राजधानी आणि बंदर, ते अगदी या येमेनच्या समोर येतं आणि फार रुंद नाही, तिथे समुद्र अत्यंत अरुंद झालेला आहे. त्याला त्या सामुद्रधुनीसारखा परिस्थिती तिथे झालेली आहे आणि त्या सामुद्रधुनीचं नाव आहे बाब अल मंदाद. मंदाद म्हणजे दुःख, म्हणजे दुःखाचं द्वार. बाब हे अरबीमध्ये द्वार याला वापरतात, त्यामुळे दुःखाचं द्वार, इरिट्रियामध्ये त्याला अश्रूचं द्वार म्हणतात. अशा वेगळ्या वेगळ्या देशांनी ते एक दुःखदायक घटना आहे अशी गत सांगितली जाते. त्याची दोन कारणं सांगतात की भूकंप तिथे एकदा मोठा झाला आणि तेव्हा हे गेट तयार झालं अशी आख्यायिका आहे, त्यात खूप माणसं मेली. आणि मुख्य म्हणजे तिथनं जहाजं जाताना ॲक्सिडेंट होण्याची क्षमता खूप तिथे जास्त होती आणि त्यामुळे लोकं मरायची, म्हणून याला दुःखद्वार दुःखद्वार असं म्हटलं जातं. या दुःखद्वाराचं वैशिष्ट्य असं की या अत्यंत अरुंद पट्ट्यामध्ये वीस एक मैल रुंद रुंद फक्त आहे हे, याच्यामधनं जो लाल सी समुद्राचा पट्टा जातो, म्हणजे ये एडनचं आखात एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला लाल समुद्र, त्याच्यामध्ये बाब अल मंदाद आहे. या बाब अल मंदादमधनं जगातला पंचवीस टक्के क्रूड ऑइल म्हणजे इंधन तेल त्याचा ट्रॅफिक जातो, तर पंधरा ते पंचवीस टक्के. त्यामुळे सगळं जे क्रूड ऑइल घेतलं जातं अरेबियन देशांमधनं, म्हणजे सौदी अरेबियातनं जेदाच्या बाजूने घेतलं जातं आणि उरलेलं सगळं अबुधाबी आणि इराणमधनं येतं आणि ते या बाब अल मंदादमधनं वरती जातं उत्तरेला आणि सुएझ कालव्याच्याद्वारे ते युरोपला जातं. पुढे जिब्राल्टरमधनं ते बाहेर पडतं, तिथनं अमेरिकेला जातं. तर हा अत्यंत मोक्याच्या ठिकाणी बसलेला आहे आणि हुती लोकांना ते समजलेलं आहे. त्यामुळे हुती लोकं दोन हजार पंधरापासूनच इथे पुष्कळ वेळेला जहाजांवरती हल्ले करत असतात. त्यांचे चाचेही त्यांच्याकडे खूप आहेत. अत्यंत गरीब देश आहे, गुंडगिरी लुटालूट याच्याशिवाय ते काही करत नाहीत. जसे सोमालिया त्यांच्या दक्षिणेचा देश आहे, ते जसं करतात तसं हे करतात आणि जहाजांवरती हल्ले नित्याचे झालेत. आता पंचायत अशी झाली की त्यांना इराणनी आधुनिक शस्त्रास्त्र पुरवलेली आहेत. इराणनी आसिफ नावाचं एक मिसाईल दिलं आहे, बर्क नावाचं मिसाईल दिलं आहे, वेगळी वेगळी मिसाईल्स इराणकडनं त्यांना मिळाली असल्यामुळे हुती लोकांनी जहाजांवरती हल्ले करायला सुरुवात केली. आणि गाझापट्टीतल्या लढाईनंतर तर त्यांनी एक धमकीच दिली इस्रायलला, आम्ही इस्रायलवर सुद्धा हल्ले करू. त्यांच्या काही मिसाईल्सची रेंज ही दोन हजार किलोमीटरपर्यंत झालेली आहे, लक्षात ठेवा, फार धोकादायक आहे. इस्रायलवरती त्यांनी काही मिसाईल टाकली, इस्रायलच्या आयरन डोम म्हणून जे डिफेन्स सिस्टीम आहे त्यांनी ती मिसाईल नष्ट केली, तो भाग वेगळा. आणि उरलेली मिसाईल त्यांची जी होती ती अमेरिकेच्या नौदलाने नष्ट केली. आणि याचा संताप येऊन हुती लोकांनी सांगितलं, अमेरिकेने जर मध्ये तोंड घालणं थांबवलं नाही तर अमेरिकन सैन्याच्या, अमेरिकन नेव्हीच्या जहाजांवरती हल्ला करू. यू एस एस कार्नी नावाचं अमेरिकेचं एक डिस्ट्रॉयर जहाज तिथे होतं, त्याच्यावर या लोकांनी हल्ला देखील केला. कार्नीने त्यांच्यावरती हल्ला केला, म्हणजे ती एक लढाई चालू आहे. आता प्रश्न असा आहे की इथून जो काही कार्गो जातो, जो काही मालवाहतूक होते, त्यांनी सांगितलं की इस्रायलकरता जात असेल किंवा कोणा ज्यूच्या मालकीची असेल तर आम्ही याच्यावर बेधडक हल्ला करणार, आणि ते हल्ला करायला लागलेत.
आता लक्षात आलं अमेरिकेच्या की हा एक मोठं धोकाधुकी निर्माण झालेली आहे. त्यामुळे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी, अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांनी सगळ्यांनी आता स्टेटमेंट दिलेले आहेत. लॉईड म्हणून त्यांचा जो संरक्षण मंत्री आहे लॉईड ऑस्टिन, त्यांनी स्टेटमेंट केलं आहे की फ्री ट्रेड म्हणजे मुक्त व्यापार याला हे विरोधक आहे आणि यांनी सगळ्या देशांना त्याचा त्रास होणार आहे, त्यास्तव हे थांबवलं पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं की दहा देशांचं मिळून एक कोलॅबरेशन तयार केलेलं आहे. त्या दहा देशाच्या कोलॅबरेशनला त्यांनी सांगितलं आहे की गार्डिंग the prosperity हे त्या कोलॅबरेशनचं नाव त्यांनी दिलेलं आहे. तर या Prosperity Guardian collaboration, Operation Prosperity Guardian याच्यामध्ये जे दहा देश आहेत ते देश म्हणजे अमेरिका स्वतः, England, Canada, Italy, Bahrain, France, Netherland म्हणजे हॉलंड, नॉर्वे, सेचिल्स बेटं आणि स्पेन. लक्षात ठेवा, याच्यात सौदी अरेबिया नाही आहे. सौदी अरेबियालासुद्धा याची झळ पोचती आहे, परंतु सौदी अरेबिया नाही, याच्यात इजिप्त नाही आहे. याच्यामध्ये अरबी देशांमधलं फक्त बहारीन आहे, कतार तर येणारच नाही, इराण तर याच्यात येणारच नाही. याचं कारण असं आहे की हुती लोकांनी आपल्या चाचेगिरीला सध्या जो मुलामा चढवला आहे तो पॅलेस्टिनी लोकांवरती इस्रायल हल्ला करत आहे, त्याचा बदला म्हणून आम्ही हे करतोय. त्यामुळे अरब देशांची हिंमत नाही आहे की हुतींना विरोध करतील, कारण तोंड देखलं तरी त्यांना पॅलेस्टीनचं समर्थन पॅलेस्टिनी अरबांचं करायला लागतं आहे. गेल्या वेळेला सांगितलं की इजिप्त घ्या, बहारीन घ्या, जॉर्डन घ्या, कुठल्याही देशामध्ये एकाही पॅलेस्टिनी नागरिकाला येण्या देण्याची त्यांची तयारी नाही आहे. परंतु तोंड देखलं तरी पॅलेस्टिनी मुसलमान आमचे भाऊ वगैरे ते सगळे म्हणत राहतात. आणि आता ही लोकं तरी जॉईन झाली नाही तरी बहारीन जॉईन झालेलं आहे. हा एक फार इंटरेस्टिंग भाग आहे. संयुक्त अरब अमिरात हे अजून याला जॉईन झालेले नाहीत, पण असं म्हटलं जातं की हे सगळे अरब देश सिक्रेटली याला मदतच करतायत. आणि आता या सगळ्या देशांची नौदलं तिथे एकत्र व्हायला लागली आहेत. भारताने सुद्धा आपली दोन destroyers I N S Kochi आणि I N S Calcutta he Aden बंदरामध्ये पाठवलेली आहेत. कारण या प्रकारचं भारताकडे जे तेल येतं ते सुद्धा काही तिकडनं येतं, काही अरबी पर्शियन गल्फमधनं येतं, पण सौदी अरेबियामधनं जे तेल येतं ते मात्र इकडनंच येतं, एडनच्या आखातामधनं. त्यामुळे आणि नुसतं तेल नाही, युरोपमधनं जे स्पेअर पार्ट्स येतात, युरोपमधनं जी मोटारी किंवा इतर गोष्टी येतात त्या सगळ्या सयुज कालव्यातनं अशा येतात. तर त्यामुळे भारताला स्वतःचं पण गार्ड करायचं आहे आणि तेलाचे भाव आता वाढण्याची शक्यता आहे. आपल्या सगळ्या नागरिकांकरता इशारा हा आहे की युद्ध चाललं आहे गाझामध्ये, परंतु तुमच्या आमच्या प गाड्यांमध्ये पेट्रोल भरताना त्याचे भाव आता वाढणार आहेत, कारण जागतिकीकरण, तेल हे सगळ्या बाजूनी येतं, त्याच्यामध्ये जर रुकावट झाली तर तेलाचे भाव वाढतात. ते दोन कारणांनी वाढतात, एक तर जहाजं तिकडनं येत नाहीत. आता जहाजाच्या मोठे मोठे जी जहाजं आहेत, मोठ्या मोठ्या जहाज वाहतूक कंपन्या आहेत, त्यांनी सांगितलं आहे की आम्ही आता पूर्वीसारखं आफ्रिकेला वळसा घालून केप ऑफ गुड होप इथूनच नेऊ. साधारण साडेआठ हजार मैलाचा जो प प्रवास असतो तो जवळजवळ बारा हजार मैलाचा होतो. पैसे खूप जास्त लागतात, वेळ खूप जास्त लागतो, एकवीस दिवसाच्या ऐवजी चव्वेचाळीस दिवस लागतात. त्यामुळे मुंबईहून जर लंडनला जायचं झालं तर via Cape of Cape of Good Hope म्हणजे आफ्रिकेला संपूर्ण वळसा घालून जायला लागेल. याच्यात खर्च खूप होणार आहे आणि हा खर्च तिथे जे हुती गुंड चाचे बसले त्यांच्यामुळे होणार आहे. त्यामुळे यांचा प्रतिकार करणं हे सगळ्या देशांना आता आवश्यक झालेलं आहे. या दहा जणांचं कोलॅ कोलॅबरेशन हुती बंडखोरांवरती आक्रमण करायला तयार आहे आणि नौदलं त्यांची येत आहेत. एक छोटासा प्रॉब्लेम आहे. हुती काय करतात, त्यांना इराणनी दिलेली मिसाईल आहेत ती स्वस्तवाली मिसाईल आहेत, ती स्वस्तवाली मिसाईल ते वापरतात. उदाहरण सांगतो तुम्हाला, त्यांचं एक जे मिसाईल आहे ते जवळजवळ तुम्ही बघा आठशे ते दोन हजार डॉलरचं आहे आणि अमेरिकेने ते उडवायला जे मिसाईल वापरलं ते वीस लाख डॉलरचं आहे. हा धंदा अमेरिका करूच शकत नाही. अमेरिकन नौदलाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की हे असं आम्हाला करता येणार नाही, आम्हाला त्यांना अडवायला काहीतरी स्वस्त मार्ग शोधायला लागेल. आणि आता विचार असा होत चाललेला आहे की येमेनमध्ये प्रत्यक्ष सैनिक उतरवायचे आणि हुतींचा काटा पूर्णपणे ढिला करून निपटून काढायचा. अमेरिकन सैनिका सैनिक प्रवक्त्यांनी जॉन कर्बींनी सांगितलेलं आहे की आमचे काही सैनिक ऑलरेडी येमेनमध्ये पोचलेले आहेत. त्याचं कारण असं की हुतींच्या ठाण्यावरती जर बॉम्बिंगचे हल्ले करायचे झाले, मिसाईल हल्ले करायचे झाले तर लोकल कोणीतरी गुप्तहेरांनी सांगायला लागतं की हे ठाणं कुठे आहे. तिथे पहिला बॉम्ब पडतो तो कदाचित पाच मैल डावीकडे पडला, ते सांगायला लागतं की पुढचा बॉम्ब तुम्ही पाच मैल उजवीकडे पाडा. म्हणजे तुमचे स्पॉटर्स लागतात. ते स्पॉटर्स ऑलरेडी येमेनमध्ये पोचलेले आहेत असं अमेरिकन सैन्याने जाहीर केलेलं आहे. आणि हे बाकीचे देश तर सगळे येतातच आहेत मदतीला. तर असं आपण समजू शकतो की येत्या एक आठवडा किंवा दोन आठवड्यामध्ये येमेनच्या भूमीवरती सुद्धा लढाई पुढे जाणार असं दिसतं आहे. हुतींकडे जरी शस्त्रास्त्र असली आणि जरी इराणनी ती दिलेली असली तरी इराणनी ते कबूल केलेलं नाही आहे. इराणसारखं सांगतो आमचा त्यांच्याशी काही संबंध नाही. त्याला एक कारण आहे. एकोणीसशे ऐंशीमध्ये इराणनी एडनच्या आखातामध्ये मिसाईल्स आपलं माइन स्वीपर्स माइन्स पेरलेल्या होत्या, म्हणजे सुरुंग पेरलेले होते आणि त्यांनी एका अमेरिकन नेव्हीच्या जहाजाला धोका पोचला होता. त्याचा बदला म्हणून अमेरिकेने त्या वेळेला इराणची अर्धी नेव्ही, अर्ध नौदल बेचिराख केलं होतं. इराणला ते चांगलं जाणवतं आहे, त्यामुळे इराण उघडपणे मुळीच हुतींची बाजू घेणार नाही. पण अमेरिकेने मुळी सांगितलेलंच आहे की आमची खात्री, आम्हाला माहिती आहे की इराणनीच हे सगळे पुरवलेत, सुटेभाग पुरवलेत. इराणहून ती मिसाईल्स सुटेभागाच्या रूपात येतात आणि हे हुती लोकं तिथे ती जोडतात आणि फायर करतात. हा सगळा प्रकार चाललेला आहे. हुती लोकांना कशाचं भय नाहीच आहे, कारण तो इतका गरीब देश आहे, आताच तिथे त्यांना खायला नाही आहे, त्यांना काय फरक पडतो. सँक्शन्स त्यांच्या देशावर लावण्याला काही अर्थच नाही, कारण मुळात खायला नसलेल्या माणसाला तू उपास तुला उपासमार करतो असं म्हणून चालत नाही. इराणकडनं त्यांना सप्लाय येत असतो, त्यामुळे कदाचित या दहा देशांची नौदलं संपूर्ण येमेन देशाची नाकेबंदी करतील आणि येमेनला शरण यायला भाग पडतील आणि हुतींचा काटा तिकडे जसं इस्रायल हमासचा काटा काढतंय तसं इथे बाकीचे देश हुतींचा काटा काढतील असं आता वाटतंय. ते होईपर्यंत मात्र आपल्याला सगळ्यांना सावध राहायला पाहिजे, कारण भाववाढ आता अपेक्षित आहे. तेलाचे एकदा भाव वाढले की भारतामध्ये काय सगळ्या जगामध्ये बाकी सगळ्या गोष्टींचे भाव वाढतात, कारण तेल हे सगळ्या गोष्टींच्या मुख्य मुळाशी आहे. तेलानेच ट्रान्सपोर्ट होतो, तेलानेच मशीन्स चालतात, तेलानेच पॉवर तयार होते. तेल जर महाग झालं तर या सगळ्या गोष्टी महाग होतात, त्यामुळे ओव्हरऑल महागाईचा डोम उसळू शकतो. आणि अमेरिकेत तर आता निवडणुकांचं वर्ष आहे, त्यामुळे बायडन आणि त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनला तातडीने या हुती बंडखोरांवरती कारवाई करावीच लागेल. येत्या काही दिवसात आपण त्या कारवाईचं स्वरूप अधिक स्पष्ट प्रमाणात बघू. हे आपल्यापर्यंत पोचवायचं होतं, ह्या धोका आपल्याला सांगायचा होता की भाववाढ होणं होऊ शकते, तेव्हा काळजी घ्या. सगळ्या जणांनी आपापल्या पाकिटाची काळजी घ्या, आपल्या बजेटची काळजी घ्या. आणि हा जो व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर तो शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला लाईक्स आणि कमेंट्स जरूर पाठवा. आणि व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. या पुढचा व्हिडिओ आम्ही रशिया युक्रेन युद्धावर करणार आहोत. बरेच दिवस झाले रशिया युक्रेन युद्धावरती आपल्याकडे पुरेशी माहिती आम्ही देऊ शकलो नव्हतो. आता आमच्याकडे बरीच माहिती आलेली आहे. प्लस अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना आपण वाचलंच असेल की कोलोराडोच्या हायकोर्टनी अमेरिकनच्या राष्ट्राध्यक्षांना निवडणूक लढवण्याला बंदी केली आहे. याचे काय पुढे प्रतिसाद उमटत आहेत तेही आपल्याला बघायचं आहे. जागतिक राजकारण अतिशय अस्थिर आणि ढवळून निघालेलं आहे. भारत हा एकच स्थिर देश सध्या सगळीकडे दिसतोय, कारण चीनमध्येही खूप काही काही गुप्त हालचाल चालू आहेत अशा बातम्या आहेत. महागाई तिथे वाढली आहे, नुकताच एक भूकंप तिथे झालेला आहे. काय काय होतं ते आपण बघतोच आहोत, त्याच्या बातम्या आम्ही आपल्यापर्यंत पोचवतच राहू. आणि नुसत्या बातम्या नाही, बातमीमागची बातमी आणि विश्लेषण हे देखील आपल्यापर्यंत पोचवू. आपल्याला जर हे सगळं आवडलं तर आपल्याला आपण आम्हाला हे जरूर कळवा. नमस्कार आणि धन्यवाद.